सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक बावीस मधून शितल गायकवाड यांनी अपक्ष उमेदवारी दाखल केली आहे. भाजपाचे निष्ठावंत कार्यकर्ते असतानाही पक्षाने अचानक तिकीट नाकारल्याने त्यांनी अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उडी घेतली. पत्रकार परिषदेत बोलताना पक्षाने दखल घेतली नाही म्हणून मी रडणार नाही, लढणार अशी भूमिका त्यांनी मांडली. मतदारांचा विश्वास आणि हितचिंतकांचे सहकार्य मिळाल्यास विजय निश्चित असल्याचा विश्वास व्यक्त करत आपल्या विजयासाठी योगदान देण्याचे आवाहनही गायकवाड यांनी केले.
आज पत्रकार परिषद घ्यायचं कारण म्हणजे की सगळ्यांना जाणून घ्यायचं होतं आज आपली भूमिका काय आहे. भूमिका माझी स्पष्ट आहे. मी निवडणूक लढणार, माझं मर्डर झालं तरी निवडणूक लढणार आणि जिंकणार, का सत्याची लढाई आहे. आता मी अठरा वर्ष काम केले भारतीय जनता पार्टीचं, त्याच्यामध्ये सगळं तुम्हाला हे फाईल देणारच आहे. अठराशे बारा सभासद नोंदणी केले भाजपचे, परत पदवीधरची सभासद नोंदणी केली, परत वेगवेगळ्या मार्गाने सगळे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न मी भाजपमार्फत केले. एक भाजपाचा मी निष्ठावंत कार्यकर्ता होतो, मला कोणतंच भाजपचं पद नव्हतं तरी मला डावलण्यात आलं. विशेष म्हणजे आपल्या भाजप पक्षात चाललंय काय नेमकं काय कळेना. मी भाजप पक्षात भाजप मार्फत व तसेच सुभाष देशमुख साहेब यांच्या मार्फत मी काम करत होतो. माझा जो नेता होते बापूसाहेब, ते खासदार होते, तीन टर्म आमदार होते आणि एकदा मंत्री होते. अशा भरगच्च नेताच्या नेताच्या मार्गदर्शनाखाली मी काम करत होतो. या नेत्याने मला दोन महिन्या अगोदर आरक्षण पडल्यानंतर किंवा कळाल्यानंतर मला भर सभेमध्ये तिकीट फायनल केलं भाजपचं. पुरुषमधनं शीतल तू बावीस मधनं थांब. त्यावेळेस एक अकराशे ते बाराशे लोक होते. मग त्या पद्धतीने मी कामाला लागलो, सगळं भाजप घराघरात पोहोचवण्याचा प्रयत्न केला, सगळं मी काम केलं. आणि आयता एका रात्री येऊन आपलं कमळ चोरून दुसरे जण ते थांबण्याचा प्रयत्न करायला, हे माझ्यावर अन्याय व्हायला लागलाय. प्रत्येक ठिकाणी गेल्यावरती शीतल तुझं काय झालं काय झालं हेच लोक विचारायला लागले. पण माझी लोकांना एक विनंती आहे, मी का मागं हटलो नाही. त्या लोकांनी मला परवा दिवशी तीन वाजेपर्यंत माघार घ्यायचं होतं, शंभर वेळा मला फोन केले, मी का त्यांचा फोन उचललो नाही काय नाही. माझी अजूनही वाटचाल भाजप सारखं आणि माझे सुभाष देशमुख साहेब काय म्हणतात त्या पद्धतीने वाटचाल अजूनही चालू आहे. मला लढायचं आहे, रडायचं नाही. आणि माझी जी लढाई आहे जनतेसाठी आहे. जनता जनता जे ठरवेल ते आपण सगळेजण मान्य करू. आता परवा दिवशी मी काय केलं, कालची गोष्ट आहे, आता मला फुगा चिन्ह मिळाले, नऊ नंबर माझं बटन आहे. मग माझी विनंती आहे की सगळ्या जनतेला आणि माझ्या कैकाडी बांधवांना एक विनंती आहे की माझ्यावर अन्याय झालाय, आणि कैकाडी समाज माझ्या पाठीशी राहावं. आणि तेरा हजार सातशे मुस्लिम समाजाचं मतदान आहे. मी कोणता जाती धर्म मानत नाही, काय नाही. मुस्लिम समाजात माझा अर्धा अर्धा आयुष्य गेलंय. मुस्लिम समाजाने मला पाठिंबा द्यावा. तसेच आपलं जैभीम समाजाचं मतदान एक आठ हजार आहे, त्यांच्यावरही दरवेळेस अन्याय होते, काय काय गोष्टी घडतात. मी सगळं प्रत्येक गोष्टी धावपळ करतो. मी त्यांच्या त्यांच्याशी एक पंधरा ते वीस वर्षाला त्यांच्या संपर्कात आहे. ते ते जैभीम समाजही माझ्या पाठीशी राहावं. आणि तसंच मोची समाजाची संख्या ही चार साडेचार पाच हजार आहे, तेही माझ्या पाठीशी राहावं. ही झाली माझी भूमिका. पण आता महत्वाचं सांगायचं म्हणजे आता एक तर माझं कमळ चोरून घेतले किसन जाधव आणि नागेश गायकवाड यांनी. आता काय चालू केले तर दोन तीन दिवसापासून त्यांचं एक रसिक हॉटेल आहे, लेडीज बार आहे नागेश गायकवाड त्यांचा, त्याच्यातल्या लेडीज बार मधले बाया घेऊन त्यांनी फिरायला लागले. माझ्यावर पोस्को होतंय का, तीनशे शहात्तर होतंय का, हे असं रडीचं डाव चालू केलं. आता काल आपल्या तुमच्यासारख्या एका सूत्रानुसार कळालं की एम I D C ला माझ्यावरची चारशे वीस गुन्हा दाखल करायचा प्रयत्न केलाय किंवा गुन्हा दाखल झालाय. सदर प्रकरण कोर्टात आहे, त्याचा निकाल लागलेला आहे. आणि काही लोक त्यांनी अर्ज दिलते किंवा आम्ही बी अर्ज दिलत, त्या जमिनीची खरेदी झालेली आहे, सातबारा झालेला आहे, मोजणी झालेली आहे, येणेकरून प्लॉट पाडलेला आहे, विक्री केलेला आहे. पण मला राजकीय द्वेषापोटी मला कुठं तर अडकावं, जेलात घालावं, यांनी धावपळ करू नये निवडणुकीला, हे अडकाअडकीचं एकदम गलिच्छ राजकारण चालू आहे. एका महिलेला घेऊन केस चारशे वीस आणि काय तर अतिक्रमण केलं असा विषय आहे, ते विषय कोर्टात आहे. आणि कोर्टात के दोन्ही पार्टीला पोलीस स्टेशनने काय सांगितलं होतं, दोन ते तीन वेळा हे पत्र पण आहे की सदर प्रकरण दिवाणी स्वरूपाचे आहे, तुम्ही कोर्टात न्याय मागावे. अशी परिस्थिती असताना सुद्धा माझ्यावर काल गुन्हा दाखल केलाय. ठीक आहे, पकडू दे, जे कायदेशीर आहे कारवाई करू दे, दूध का दूध पाणी का पाणी होत आहे. पण हे किती अतिशय गलिच्छ राजकारण सध्याला चालू आहे.